सुंदर असो विषय जे समाजन चावच वो वात विद्वान असो पंडित हमारो हरिभक्त पारायण सुखदेवजी महाराज भागवते माईर महाभारतेर माईर विषय अति सुंदर मांडो. भाईपणारे बापथेर माई कसे प्रकारे नातो रखाणो काही रखाणो अनेक विषय पर आपण विचार देरो प्रयत्न कीधो. कारण एवढी कच जेरो कपटी मंचन ऊच दुर्योधनच, जेरो कपटी मंच आणि ऊच दुर्योधनच, आणि जेरो सपा मंचन ऊच लक्ष्मणच. बरोबर चक्के जेर भरोसे पर छोड दिनो वोन संभाळो येच भरत शत्रुघ्न छ. जेरकन दासत्वेरो दान छ, कशेरो दासत्वेरो, जेरकन दासत्वेरो दान छ आणि ऊच बिभीषण छ. कोण? जेरकन दासत्वेरो दान छ ऊच बिभीषण छ, आणि जेरो भगवानेर साम ध्यान छ ऊच खरो हनुमान छ. अतरा जोरदार बोलो माटी, वाह, खरोखरच बोर रचनार माई ताकद छ, बोलेर माई ताकद छ, पण ये भजन सांभळे नाही. आब भजन आब कसो चावच, मनोरंजन चावच, आणि वो कार्यक्रम करे सार नवीन टोळी सामच. अब आपणो काही हिशोब लागे नाही. हा, मत बदला मत बदला मत बदला भिया तारी नीती, विया तारे हाते फजीती रे.
मत बदला मत बदला मत बदला भिया तारी नीती, विया तारे हातेती फजीती, विया तारे हातेती फजीती रे.
आहा, मत बदला मत बदला मत बदला भिया तारी नीती,
विया तारे हातेती फजीती रे. मत बदला मत बदला मत बदला भिया तार नीती, तारे हातेती फजीती रे.
वा भाई, विया तारे हाते थोडसे चूक जर वेगी रवी होळी लाग जाव रे भिया. मत बदला भिया तारी नीती,
विया तारे हातेती फजीती रे. मत बदला मत बदला मत बदला भिया तारे नीती, विया तारे हातेती फजीती, विया तारे हातेती फजीती रे.
ए खाली बोला गुरु, ये बायकारो फटकाला नाही.
थाळी कोण लागाई?
ए नीती बदलगी दुर्योधनेरी,
बोल बोल.
मानो कोणी बातबू किदो मनेरी,
मानो कोणी वादावू की अदो मनेरी, मानो कोणी वादावू की अदो मनेरी.
आ किदो संगत दुशासनेरी,
बोल बोल. वा
किदो संगत दुशासनेरी, खेचायो सारी द्रौपदा भेनेरी, खेचायो सारी द्रौ
वा. खेतायो सारी द्रौपदा बेनेरी,
खेचायो सारी द्रौ.
द्रौपदा बेनेरी.
जरा यादल रे जरा यादल जरा यादल, मत बदल भिया तारी.
भिया तारे हाते भजी दिया रे मत बदला मत बदला मत बदला भिया तारा नीती
हा वा भाई वा, विया तारे हाती भजी.
रे.
आ हा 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 करण भजन को रवि ए भिया, नीती बदलगी दुर्योधनेरी, नीती बदलगी दुर्योधनेरी, मानो कोणी बातबू किदो मनेरी.
मानो कोणी वादावू की दो मनेरी.
हा हमारो काका मोहनजी पाटील धोत्रा ओनूर सामोती श्रावण आचो बजारो करण, ओन एक शाबासकी करण आशीर्वाद करण. हा पटल्यार सामोती एकावन्न रुपयार देणगी मळी ओर बद्दल धन्यवाद करण. ईज कोणी किदो संगत केर किदो दुशासनेरी, किदो संगत दुशासनेरी, खेचायो सारी द्रौपदा भेनेरी.
खेचायो सारी द्रौपदा भेनेरी.
जुने बाप दादा खेगे तो पटल्या संगत गुण तो कलागो सोबत गुण, संगत गुण तो सोबत गुण. राजा राणीने लेन फेर फटका मारे नको कोण राजा, पण रोज छेळी चराय बाळो तळाय पर पाणी पराव आणि छेळी पाणी को पिवा, दोई गोडो वाळद आणि मुंडेती पाणी येना काही दन छेळी चराय वाळो सोबत रो, ई आंजोळी ती पसीती पाणी पिये वाळो छोड दिनो. छेळी जू पिवच जू बी ई गोडो नवालन ई पाणी पिव कोण छेळी चराय वाळो. जना एक दन राजा न राणी जाव आणि ई जो कोण छळी चराय वाळो गोडो नवान पाणी पिव पिरो तो जनाबू राणी की महाराज ई देख का लागो काही दशाच.
मनक्या सरीको मनक्या गोडी बाळन पाणी पिरोत कलागो. जना राजा को राणीन, ए वेंडी तोन काही मालम कलागो, संगत गुण तो सोबत गुण. तम जसेर संगती रियो नी वो गुण आपणे माई आवच रे. कारण कीदो संगत ए वो दुशासनेरी, खेचायो साडी द्रौपद भेनेरी.
खेचायो साडी द्रौपदा भेनेरी.
कुण खेचे लगाडो? दुर्योधन. दुर्योधनेर कुण रवो? और भोजाई र. अगर वो जर का हात मत लगा तो काही शान र और हात लगाय व्यक्ती कोणी भिया, पण वो मर्यादो टळगोर बोदल. कारण मत बदला रे मत बदला भिया तारे ये
तारणी भिया तारे हाते दी फजी रे मत बदला, मत बदला, मत बदला भिया तारणी दी भिया तारे हाते दी फजी रे.
हा वा वा. ए राजा रावण जोगी वेतारी आयो
वा वा.
पंचवटी ती ए भिया ए पंचवटी ती सीतान वटा लायो.
पंचवटी सीतान वटालायो, पंचवटी सीतान वटालायो.
आह बाई विभीषण बोला घणो समजायो. आहा भाई विभीषण बोल घणो समजायो. आह कपटी मानेरो काळ भमायो.
कपटी मनेरो काळ भमायो, कपटी मनेरो काळ भमायो.
वा वा वा. मत आपतला रे आपतला, हा हा ए आपतला रे आपतला, मत बदला भिया तारी रीती.
तारे हाते दी फजी रे मत बदला, मत बदला, मत बदला भिया तारणी दी भिया तारे हाते दी फजी रे.
वा वा वा. आहा आहो. रावण सरीको विद्वान छरी करण से केरेचा मई केरोचू सांभळूचू वाचूचू केरेचा, पण आवडा विद्वान मनक्या आवडा विद्वान मनक्या मंडोधरी केपी मानो कोणी ताणरो. मग साशीच विद्वान हे काही पचू विये काही हो. अगर विद्वान रतो स्वतः पत्नीर तो सांभळेन चावच नाही. हा चुक्यान बाळ र बरोबर छ रवी भाई सुद्धा को पण बाहेर बी मानो कोणी, बाहेर बी मानो कोणी. आणि वो गती शेवटी वोरवन भोगेर पाळी अवघीर बिया. कारण कधीतरी हमने बी स्वतः विचार करू लागत सर. हा, समझदारे को समझ में आवे और ना समझ को न समझ में आवे. समझदारी ने इशारा काफी रच रवि. कारण बदलायो नीति वाली मजा भारी लूटो. कोण लूटो? वाह हे भिया, बदलायो नीति वाली मजा भारी लूटो. भाई सुग्रीवेन पकडन कूटो,
भाई सुग्रीवेन पकडन कुटो.
लेलु वोरी बीर पण काढना कू काटो. केर बीर अन भरम धसो काही छेनी मोठ वात काही धसो फक्त भरम शीळ लगा दिनो फक्त केरेती लगायो कारण माई दैत्यन मारेन गोतो कोण वाली येन बाटो लोईर लोटारो तो मार भाई भी मार नाके भी राक्षस मनी मार नाकिए शीळ लगा दिनो अन धासगो होते ती. पण ही बलशाली र जेन रावणेन बकाडेर माई डुबाय उ तांडरो काही नानक्या बी काही वाली वो जना लात मारन शिळेन पाडो तो बारो भाई छे नहीं भाई केरे थी गो लोईर लोट देखन पण येन भरम धसो काही कपटी भाई चरे कलागो मारो भाई मर जाणून वोर बीर मळ मळ जाणू ईच भरमा. पण वेगो काही रवी लेलु वोरी बीर पण काढ नाखू काटो रामे कने ती पाछा फोडा लीधो पुटो
रामे काने दीपद फोडाली दो पुटो.
भाटो गटला रे मत बदला
बदला भिया तारणी दी भिया तारे हाते दी फजी दी रे मत बदला मत बदला मत बदला भिया तारणी दी
वा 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 हा हा वियता रे हाते ती
फजी दी रे.
आ हो हो हो
हे हे हे
भोग भोगो इंद्र यार की दो छेड़
वा वा
हा भोग भोगो इंद्र आईलार की दो छेड़ दोष छेनी तरी वो भाटार वेगी सीळ
वा वा वा. दोधा तेरी तारी उभाटार वेगी सियाळ तारी उभाटार वेगी सियाळ.
दोष छेनी तरी शाव गवत मेरो लागी रे बोल झळ शाप गवत मेरो लागी रे बोल झळ आपोया इंद्र हे अभय बगळ
वा वा वा. आबोया बाई रे रावय वगाळ आबोया बाई रे रावय वगाळ.
जरा ध्यान रे जरा ध्यान मत बदला भिया तारी।
भिया तारे हातेती फजीती रे, मत बदला।
वा, वा, वा।
बदला, मत बदला भिया तार नीती।
वा जोडी।
तारे हातेती फजीती रे।
आहो। मारो निदान छ भाई। तमारो काई भी ये कोण भगवानेन मालम। एक नाटक छ आणि नाटक करन जाणो छ। बरोबर छ काई? गौतम ऋषी सरीको विद्वान मनक्यान कोई र आणि वोर घरेम इंद्र कु काई धसो भा। अतरा काई नकामोरो चांदा। आ? अतरा काई नकामोरो वो कुकडो बांग देईन। वो तो कुकडेन जागे भमळा नाकेवाळ र पटल्या, पण ई करालेर व। का करालेर र? कारण ई जगेर हुंड्यांग मांडेर र। अरे ई हनू करे ती हनू होच, तम मत करजो। तम मत येर सार ये बातच रवी, बाकी काई छेनी, येर माहिती सादर जावं लागच। काई? येर माहिती? बस, कारण आडू लागो विष्णून बाई भेताडी। कना? भस्म्यासूर। केन दबायो? महादेव, देवेरो देव महादेव। अन मामूली भस्म्याती धासरो छु। केती? पण भस्म्या मोटो हेगो कोनी काई? पण देव मोटो कतरो? अरे, ई कराले रहू। बरोबर छ? हा, आडो लागो विष्णून बाई वेताडी, दंग वेगो भस्म्या रूप देखताणी।
दंग वेगो भस्म्या रूप देखताणी।
म करू तोती वाया, पण वता मन नाचताणी। भगवान विष्णु शंकर भगवानेन बचाय सार साडी पेरो कच बा। काई? साडी पेरेर काम पडो आणि वन को की म तोती वाया करू छू, पण म नाचू तू, तू नाच। बरोबर छ? तुका म्हणे घर घरा फिरेन बस रिकामी जागा। हा, हनू भेजावच रवी। हा, म करू तोती वाया मन वता नाचताणी, वेगो भस्म हातेती बळताणी।
वेगो भस्म हातेती बळताणी।
लीधो बदला रे, लीधो बदला, मत बदला भिया तारी नीती।
भिया तारे हातेती फजीती, अरे मत बदला।
वा, वा।
मत बदला।
वा रे भाई।
मत बदला भिया तार नीती, भिया तारे हातेती फजीती रा।
केरो अनिल, हा, आतच दुर्योधन छ, कतच? आतच रे। केरो अनिल, आतच दुर्योधन छ, आतच दुशासन छ, आत रावण र, आतच विभीषण छ।
आता रावण आता विभीषण छ।
जेरो माई माहिती कपटी वोरो मन छ। जेरो माई माहिती कपटी वोरो मन छ। असे मन क्यारो आयुष्य कमी दन छ।
असे मन क्यारो आयुष्य कमी दन छ।
समजल रे समजल।
भिया तारे हातेती फजिती रे, मत बदला, मत बदला।
वा, वा।
मत बदला भिया तार नियती, भिया तारे हातेती फजिती रे।
आहो। गधा आणि टायगर. टायगर म्हणजे काय?
वाघ, वाघ.
वाघ. आणि वनुरो मालक कोण? सिंह. कोण? सिंह. इदक हा लॉयन.
Lion, lion.
हा का ऊ तोनन सुखदेव महाराजनच कळत लॉयन गेन हमेन कळे नाही बा. परती टायगर चलो आवन एवढती गदा चलो जा. हा बा इंग्लिश टू इंग्लिश दकारोच मंडळ. दोईर मळा भेट वेगी. जना ही गदा वागेन क एक खडेरो रंग कशेक क लागो केरो उख लागो हारोच. कोण को? टायगर. टायगर को खडेर रंग हारोगार छ, पण गदा क वेंडोची निळोच का लागो. अब खडेर रंग हारोच रच रे, पण गदा क निळो छ. पण दोईर न्याय केर कना? सिंह कना. मांडे वर हुंडे अंक नानो काही वाच का लागो. जना टायगर को मालक न्यायाधीश म येन केरो चुक लागो खडेरो रंग हारो छ आणि ई केरो का लागो निळो छ. उत्तर केन देणू खरो बिभीषण बिया? वागे साम. हा हारो हार हारो रंग छ करन जो कोण सिया काही क बरोबर च का लागो गदारच बरोबर च का लागो निळोच का लागो. मन मालम छे ने. जना सिंह जना वोदन वाघ मातो ठोको की साळो मारो खरो रे नंतर येरोच चल ग जाव का लागो न्याय वेगो. पण गदान खुशी आई अरे साळो मग खोजो कोणाच खो का लागो. पण यान गचप रेणू का नाही काही एक घंटा थांबून होते ती आजी सिंह कनको मालक न्यायाधीश तू मारो निर्णय लगाय मन मान्यच, पण मार जो ती तीन घंटार वेळ की का लागो फालतूर कोणी की काही वो पण तार केणो काहीच का लागो पण तू वो न काही सजा दिनो का लागो के ना वागे ना अरे हाव चुकगो का लागो वो न बलाय बरारे का लागो काहीच आजती बोलेस मत का लागो तीन दन आजती गचपच रे गो बोलेर कामच छे नि खरोवेन गचप रेर काम पडो कनाई कनाई तार होण्या हमने गचप रे लागच.
तोन कुमा काही करची बुरे से खुदा डरे. हा शेवटी सिंह को आणि ही वाघ केलं लोक की हनू का किदो, अरे वेंडोची का लागो तू, तू वेंडोची. हा वाद तो तारच खर रखा लागो, तार काही खोट थोडाही रखा लागो, पण आंगेवाळो गदारनी का लागो, ओरलार काही लागेर का लागो, हनू वे जावच का नाही का नाही. तो आज हमार शाळा भेनेर विद्वान मणक्याचं उचो मणक्याचं, मग काही नानक्यासो मणक्याचू मग ती दी तीन फूट उचो मणक्याचं आणि काही पोती पुराण वाचो विद्वान मणक्या लागणूर भिया. आणि वो विद्वानेर संगती जाव ती वात हितेरी मळ जावच. मग जना बेटो हमारा नेमीचंद बिहार नानक्या भाई काही ओर नाम संजून भूल जाऊ चोर नाम संजू अतरा हुशारच हे भडसंगार बाई एक एक वात छान छानन रकाडत छुरव मन देव करचू मन मानटारी देव करत हमेशा. आणि असो मणक्या लागत जे वाचती आपण काही चली आपण लेते इच्छा विद्यार्थी करताना इच्छा भिया. ई प्रपंचेरो जाळा तोडे सयाई वाळा रे प्रपंचेरो जाळा
थोडे आई वाळा रे.
डबल रे. हा हा प्रपंचेरो जाळा तोडे सयाई वाळा रे प्रपंचेरो जाळा.
थोडे आई वाळा रे.
हा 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 ई प्रपंचेरो जाळा
थोडे आई वाळा रे प्रपंचेरो गाळा थोडे आई वाळा रे.
येर माहिती तोडाय सर तुझी ई प्रपंचेरो जाळा तोडे सयाई
वाळा रे प्रपंचेरो गाळा थोडे आई वाळा रे.
हल वा वा. ए देखू चारी वरी माया प्रपंचेरी धारी
वा वा
सुचेनी वाट मना पडरी भुलारी माई वासाला रो जाळा तोडे सयाई वाळा रे
बोल बोल. प्रपंचेरो गाळा थोडे आई वाळा रे.
आ हो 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 ई प्रपंचेरो जाळा
थोडे आई वाळा रे प्रपंचेरो जाळा थोडे आई वाळा रे.
देखू चारी वरी ए प्रभु सेवा भाया माया प्रपंचेरी झाडी रे देखू चारी वरी माया प्रपंचेरी झाडी सुचेनी वाट मन पडरी भुलारी रे ए भिया सुचेनी मन वाट पडरी भुलारी माई वासना रो झाडा तोडे जाई
आई वाळा रे प्रपंचेरो गाळा थोडे आई वाळा रे.
ए काई करू मारे तारा छुटी गोली हाब.
वा वा.
ओबे बाई जीव मारो आजो भलो चलो जाब.
बोल बोल.
वा भाई माई मना कर ताळा तोडे जाई वाळा रे प्रपंचेरो गाळा.
वा वा. थोडे जाई वाळा रे.
ए प्रपंचेरो जाळा तोडे जाई वाळा रे प्रपंचेरो
गाळा थोडे जाई वाळा रे.
ए लगा मेलो प्रभु सेन जीवेरो जीवाळो
वा वा.
वेरो अंधारो होता पारो बजाळो.
बोल बोल.
हा तारो लागो कोणी ताळा तोडे जाई वाळा रे प्रपंचेरो गाळा.
थोडे जाई वाळा रे.
हा हो एक जीवेन जीव जिवाळा लगायवाळो तुझी. हा एकमेकेन कधीतरी गुतातानी तू रखाड मेलोची, एकमेकान कधीतरी बंधनरमाई तू रखाड मेलोची. आणि ईस एक सूत्र येतो करेवाळो फक्त तुझी. ईच जिवाळो, ईच प्रेम, ईच मणक्यानं कधीतरी कमी पडत भिया, कधीतरी हा ई कमी लागच आणि वोच वाते सारं मणक्या धाटो आवच. त्यांना संजू अत्र सुंदर एक वाक्य लगतानी दिनो सुखदेव महाराज मार्कन, प्रेम प्यार, प्रेम और प्यार की हीरा मोती है. प्रेम और प्यार, प्रेम और प्यार ये हीरा मोती है. अरे दोनों हाथ उठा लो, जिसका पकड़ा हाथ उसका साथ निभाओ. वो भाई लागच जना हात वटाली दोन्ही तमच कोचो. कुंती एकांतने माई कर्णन भेटेन गीती के ना आणि केरसार किती हो ओन मनायन किती हो. अरे ये पाचच कोणी तूही सावो भाईची कलाव तम छो छो पण वन केणो जेर सामू दोस्तीरो हात देना को केन दिनो तो दुर्योधनेन आणि वो कुंतीन को उ जमेनी कलागो. ई मन मान्य छ, म तारो छु, ई कबूल छ. एक तो म मर्यू, म मरे तरी बी तार पाचच रेवाळ छ आणि अर्जुन बी मरो तरी मै जितो रो तो पाचच रेवाळ छ. येन कच दोस्ताडो, येन कच मित्रता निभाणो. कारण जिसका पकड़ा हाथ उसका साथ निभाओ. और कौन मरेगा दो बार या कौन रहेगा अमर.
कोण मरेवाळो छ? मरण चलगो उ चलगो डबल ये घडी चली रे मणक्या. कारण ये प्रपंचेर जाळा तोडे सार सेवा भाया तोन प्रार्थना छ, तोन विनंती छ. आणि येर माहिती मुक्तता मिळाले रे तो फक्त तारो एक नाम छ रे भिया, एक नाम तारी और दुकानदारी बाकी दुकानदारी कवी आली लेरी भाया साडाला तुकारी रे.
वा वा
आहा रे देसा कृपा दयाळू रे देसा से बतारी
वा बोल बोल.
खाये माता टाळा तोडे आई वाळा रे प्रपंचेरो
टाळा थोडे जाई वाळा रे.
आहा प्रपंचेरो गाळा तोडे आई वाळा रे प्रपंचेरो गाळा.
गाळा थोडे जाई वाळा रे.
आ हो हो असे प्रकारे ती आजी आजी जुजू वेळ मळ जुजू आपण गायवाळचा सुखदेव महाराजन मग जनाच को की तारकनेरी अब वो सांभळेवाळे छे निकल को हम सांभळेवाळ मको वो वात मयल आजेर गरज एर माहिती एक मणक्या जर जीवडे अनुकरण करली तो हो गया भजन. हा सेवा तो वो चाहिए हसी मजाक तो वेती रे मनोरंजन वेतो रे पण जे मोलेरी वातच वो वात मळणो आजेर गरज भिया. हे ब्रहे नरधारी ब्रह्मचारी
हे नर भेदी निराकारी
महिमा कळे रे प्रभु तारी
अरे महिमा कळे रे प्रभु तारी.
गुण गावत थार नर नारी.
कोण गावत तारे नर नारी.
आहा आ तुकारी तो पडी सेवा.
सेवा माया.
वा भाई वा गोरदारी वाट जो आये.
आई.
आओ हो हो धन्यवाद.